हं? काय? हे सागरला बोलो, प्रश्न कोण विचारणार आहे? आज वाल्मिक कराड यांना खंडणीच्या गुन्ह्यामध्ये मोक्का लावलेला आहे. खरं तर आतापर्यंत त्यांना खुनाच्या आरोपाखाली अटक होऊन त्यांना मोक्का लावायला पाहिजे होतं. काल देशमुख घराण्याने थोडीशी नाराजी दाखवली आणि आंदोलनाचा पवित्रा घेतला, म्हणून सरकारने हे पाऊल उचललेलं आहे. म्हणजे खरा तपास काय होतो हे कोणालाच कळायला मार्ग नाही. त्यातनंच बातमी येते की एस आय टी पुनर्रचित करण्यात आली आहे, नऊवरनं सहावर करण्यात आली आहे. कारण का काही जण म्हणे त्या वाल्मिक कराडचे मित्र आहेत. छत्तीस दिवस लागतात तुम्हाला हे कळायला की कोण वाल्मिक कराडचे मित्र आहेत. छत्तीस दिवस काय करत होतं सरकार? म्हणजे ह्या एकंदरच तपासामध्ये आणि त्याच्या प्रगतीमध्ये जो हेळसांड होते आहे ती अत्यंत दुर्दैवी.
आणि महाराष्ट्रांच्या पोलिसांची प्रतिमा मलिन करणारी आहे. हे पोलिसांचं काम आहे का? तर पोलीस नाही, ह्याच्यामध्ये हस्त-, राजकीय हस्तक्षेप होतोय, त्याच्यामुळे प्रतिमा मलिन होण्याचं पोलिसांवर पाळी येते. दुसरी गोष्ट आज मला स्पष्टपणाने सांगायचं आहे की ह्या खुनानंतर जो काही जातीचं लेबल प्रत्येकाला लावण्याचं काम सुरू आहे त्याच्यातनं महाराष्ट्राची हानी होते. म्हणजे कोणी मराठा म्हणून बाहेर येतंय, कोणी वंजारी म्हणून बाहेर येतंय. हा माणुसकीचा लढा होता आणि एका मृत्यू पडलेल्या प्रामाणिक माणसासाठी सगळे लढत होते. तो कुठल्या जातीचा होता म्हणून को-, या आम्ही तरी लढत नव्हतो. आणि समोर खून करणारा होता, खंडणीखोर होता, म्हणून त्याच्यावर विरुद्ध आम्ही बोलत होतो, त्याची जात आम्ही बघत नव्हतो. जे कोणी जातीचं लेबल लावून संतोष देशमुखची लढाई लढतायत ते महाराष्ट्राचं नुकसान करतायत असं माझं स्पष्ट मत आहे. कारण नसताना ह्याला जातीचा रंग लावून आपण गुन्हेगारांच्या भोवती सहानुभूतीचं वलय तयार होईल हेच करतोय. आणि मला वाटतं की ह्याच्यात काही जणांनी जिल्हा परिषद डोळ्यासमोर ठेवली आहे की परत एकदा मराठा कन्सॉलिडेशन, परत एकदा ओबीसी कन्सॉलिडेशन, त्यांचं एकत्रीकरण आणि मार्ग. प्रत्येक ठिकाणी राजकारण न बघता कधीतरी सामाजिक दृष्ट्या बघितलं पाहिजे. दहशतीचं वातावरणात जे काही परळी आणि परिसर त्यांचा जो श्वास कोंडला गेलाय त्यांना मोकळा श्वास घेण्यासाठी म्हणून आपण बाहेर पडलो. आपला पर्सनल अजेंडा रेटून मला वाटतं ह्या संतोष देशमुख खून प्रकरणात ज्या फोकसने ज्या हेतूने आपण बाहेर पडलो त्या हेतूपासून आपण दूर जातो आहोत असं माझं मत आहे. मला कोणावरही बोलायचं नाही, पण ह्याच्यात जातपात जास्त आणता का म्हणजे आणायलाच नको होती, जास्त नाही आणायलाच नको होती. त्याच्यामुळे संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी हे दोन्ही खून हे महाराष्ट्राला काळीमा फासणार आहेत. सोमनाथ सूर्यवंशीवरती तर अजूनही काही झालेलं नाही. ह्याचं म्हणजे हे सगळी लढाई लढत असताना मी सोमनाथ सूर्यवंशीकडे जाईन तर मी मागासवर्गीय आहे म्हणून जाईन, मी ह्याच्याकडे जाईन तर मी मराठा आहे म्हणून जाईन, नाही, मी माणूस आहे म्हणून त्याच्या मागे रा-, उभे राहायला पाहिजे होतं. त्याच्यापासून काहीसा डायव्हर्जन काही जण घ्यायला लावतायत. मला त्यांनाही हात जोडून विनंती आहे की जातीची लेबल लावून ही लढाई लढू नका. तुम्ही ही लढाई कमकुवत करतात आणि महाराष्ट्राला बदनाम करतात.
वाल्मिक कराड यांच्यावर मकोका लावला, त्यानंतर परळी शहर व्यापारी व्यापारी जे आहेत त्यांची दुकानं बंद करण्यात आली.
Police स्टेशनच्या बाहेर आंदोलन चालू आहे. ज्या गुन्हेगारावर मकोका लावलाय त्याच्या त्याच्या समर्थनात हे सर्व चालू आहे. पोलीस काय करतात?
पोलीस काय करतात? गोट्या गीते नावाचा जो गुंड आहे, ज्याने अठ्ठेचाळीस रिव्हॉल्व्हरच्या प्रकरणात त्यांनी परवा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याच्यावरती तीनशे सात दाखल झा करा असं कोर्टाने सांगितल्यानंतर तो पोलीस स्टेशनला गेला आणि तिथे पोलिसांचा सत्कार केला. म्हणजे कालच कोणीतरी सांगितलं की परळी हे स्वतंत्र राज्य घोषित करा, राष्ट्र घोषित करा आणि तिथे धनंजय मुंडेंना पंतप्रधान करा, तर एवढंच राहिलं परळीमध्ये. आम्ही तेच म्हणत होतो ना तुम्हाला की जोपर्यंत हे मंत्रिमंडळात आहेत तोपर्यंत हे असं होणारच ना, पोलीस काही करणार नाहीत, म्हणजे धांगडधिंगा चालूच राहणार. त्याच्यामुळे धनंजय मुंडेंनी राजीनामा का द्यायचा ते ह्याचं कारण हे की पोलीस इंटरफिअरन्स, प्रेशर हे सगळं नील करायचं असेल तर धनंजय मुंडेंचा राजीनामा हा क्रमप्राप्त होता. पण आता इतकं भ्रष्टाचाराचं प्रकरण येऊ सुद्धा अजितदादांना प्रश्न मिळाला विचारल्यानंतर ते असं काहीतरी सोंग घेऊन S I T, C I D, C B I यांना सांगितलं ना, तो प्रश्न काय आहे की वाल्मिक कराड यांनी गरीब शेतकऱ्यांकडनं पैसे घेतलेत आणि मंत्र्यांनी सांगितलंय की तुम्ही वाल्मिकांशी बोला, त्याचं काय करायचंय? अजितदादा बोलायलाच तयार नाहीत. प्रश्न काय कुणाचा मारामारीचा नव्हता, पैसे घेतलेत की नाही तो घेतलेत, त्यांची कंप्लेंट का नाही घेतली जात? एरवी न्यायप्रिय असलेलं हे सरकार, हा अन्याय होतोय, त्यांचा कंप्लेंट रजिस्टर होत नाही, याच्या विरुद्ध का नाही बाबा बोलत आहे? आणि इतका मोठा भ्रष्टाचाराचा आरोप होतोय की वाल्मिक कराडनी त्यांच्या बंगल्यावरनं निघून सह्याद्री रेस्ट हाऊसला मिटिंग घेतली आणि नंतर वेगवेगळ्या हॉटेलमध्ये बसून पैसे घेतले.
तर पोलिसांनी वाल्मिक कराडवरती मोक्का अंतर्गत कारवाई केली, मात्र ज्या हत्येमध्ये मोक्का आधी लावलाय त्या हत्येत न घेता एक बगल देण्याचा प्रयत्न केला असं वाटतं का?
मला अजूनही वाल्मिक कराडच्या बाबतीत या सरकारची भूमिका काय हे काही स्पष्ट होत नाही. त्याच्यामुळे आम्ही मोक्का कशासाठी का लावला, कशासाठी लावला हा प्रश्नचिन्ह माझ्यासमोर पण
नाही, पण आव्हाडसाहेब, मकोका जो लावलेला आहे त्याच्यानंतर मग पुढे काय अपेक्षित करताय?
आहे.
पुढे काय अपेक्षित करताय?
मकोकाची कारवाई
तीनशे दोन मध्ये त्याला आरोपी केला पाहिजे. विष्णू चाटेला तुम्ही आरोपी केला. विष्णू चाटे कोण आहे? ही जी इंटरलिंक्ड गँग आहे ती इंटरलिंक गँग साफ झाली पाहिजे ना.
पण त्या आज वाल्मिक कराडच्या आईनं पण तिथं ठिय्या आंदोलन केलं की माझ्या मुलाला न्याय द्यावा.
कुणाची आई करत असेल तर आईला आपला पोरगा प्रियच असतो ना, आई आई असते हो.
आव्हाड साहेब, काल जरांगे असेल किंवा जे देशमुख आहेत त्यांच्या भावानी पाण्याच्या टाकीवर जाऊन आंदोलन केलं. आज लगेच परळी प्रत्युत्तर म्हणून वाल्मिक कराड यांच्या समर्थनात आंदोलन होतं. टायर जाळले जात आहेत, लोक बंदचा पुकार देत आहेत. एकमेकांच्या विरोधातली सगळी ताकद पूर्ण वापरण्याचं काम आणि एकमेकांच्या विरोधामध्ये सगळं पोलरायझेशन करण्याचं काम होत आहे. हे फक्त एका बाजूने होत नाहीये ना.
हे माझं तेच म्हणणं आहे की जातीचं लेबल लावून संतोष देशमुखचा चेहरा पुढे करून, दुसरीकडनं वाल्मिक कराडचा चेहरा पुढे करून जे काही केलं जात आहे हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही. संतोष देशमुखला चा खून झाला, त्याच्या पोराबाळांना न्याय मिळा मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी आमच्यासारखी माणसं मध्ये उतरली. आम्ही जातपात बघितली नाही. आणि प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही हेच करणार असाल, नाही नाही जात जात जात, मला वाटतं की त्याच्यामुळे ह्या संपूर्ण लढाईची हानी झाली.
वाल्मिक कराडवरती मोक्का लावल्यानंतर आपण बघतोय की परळी शहर बंद करण्यात आलंय, पोलीस स्टेशनच्या बाहेर आंदोलन सुरू आहे, मात्र पोलीस त्याच्यावरती काही बंद मोडून काढण्यासाठी, आंदोलन मोडून काढण्यासाठी काही करत नाही. मोक्का लागलाय, खंडणीचा तो आरोप आहे आणि त्याच्यासाठी जे आंदोलन होत आहे ती अशी खुलेआम सुरू असताना सध्या चित्र आहे.
अजूनही अर्धे पोलीस स्टेशनचे अधिकारी वाल्मिक कराडने आणलेलेच अधिकारी आहेत. खेडकर नावाचा जो अधिकारी आहे हा वाल्मिक कराडने आणलेला अधिकारी आहे, तो अजूनही तिथेच बसलाय. त्याच्या पोलीस स्टेशनच्या बाहेर जर आंदोलन झालं तर कोण काय करणार आहे? करणार काय करणार?
आव्हाडसाहेब, आज पवार साहेबांनी सकाळी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्याविषयी विधान करताना तडीपार हे वक्तव्य केले की यापूर्वी मी कधी कुठला गृहमंत्री तडीपार झाल्याचं पाहिलं नाही. आता त्याला आशिष शेलार यांनी उत्तर देताना सांगितलंय की बाबा जर तुम्हाला जुने विषय संदर्भ जर काढायचे असतील तर मग आम्हालाही लवासाच्या फाईलचा विषय काढावा लागेल, पवार साहेबांसारख्या नेत्यांवर भाष्य करावं लागेल. Sharad Pawar हे उद्धव ठाकरेंचे असे सल्लागार आहेत की जे पक्ष कसे फोडायचे किंवा गद्दारी कशी करायची आपल्या विचारधारांवर ते शिकवण्याचं काम करतात.
आशिष शेलारांची समज किती आहे मला माहीत नाही, पण लवासाच्या कुठल्याही फाईलमध्ये पवारसाहेब दोषी आहेत किंवा पवारसाहेबांवर नुसते विरोधी पक्षांनी आरोप केले होते, आरोपांमध्ये तथ्य किती होतं हे काय बघितलं नाही. कायद्यान्वये कोणाला जर तडीपार केला असेल तो तर तडीपारच आहे ना. पवार साहेबांवर कायद्यानुसार कायद्याच्या कक्षेत काही करण्यात आलं नव्हतं.
नाही, पण त्यांनी विधान पण केलेलं आहे की बाबा उद्धव ठाकरेंना ते प्रशिक्षण देतात की कसं पक्ष म्हणजे फोडा, गद्दारी विचारांची करा करा, पाठीत खंजीर कसं खुपसा.
ज्या घराण्यातनं Uddhav Thackeray येतात ते आपल्या विचारांशी प्रतारणा करतील असे आम्हाला अजिबात वाटत नाही. फक्त एवढाच फरक आहे की ह्यांचं हिंदुत्व आणि प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. जे खऱ्या अर्थाने हिंदू माणसाच्या हितासाठी जे हिंदुत्व आहे ते प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व होतं. सोशिक, सहनशील, मर्यादा सांभाळणारा. त्याच्यामुळे प्रबोधनकार ठाकरेंचे विचार पुढे नेणारा त्यांचा नातू, याला काही कोणी शिकवण्याची गरज नाही.
एस I T
तर बाळासाहेब ठाकरेंचं जे स्मारक शिवाजी पार्क येथे बनत आहे त्या स्मारकाचे अध्यक्ष हे Uddhav Thackeray आहेत, मात्र त्यांना त्या अध्यक्षपदावरून हटवावं असा ठराव एक शिंदे गटाने काल पास केलेला आहे. स्वतः बाळासाहेबांचे पुतळा काही पुतळा असू नये असा ठराव सुद्धा, त्याबद्दल काय प्रतिक्रिया?
काय काय बोलायचं याच्यावर?
सर, वाल्मिक कराडने पुण्यामध्ये काही संपत्ती खरेदी केलेल्या होत्या. ज्योती जाधव नावाच्या महिलेच्या नावावर त्या संपत्ती होत्या अशी माहिती समोर येते.
कोण जातो?
ज्योती जाधव नावाची महिला आहे, त्या संदर्भात तिथं चौकशी करण्यात आली. दोन प्रॉपर्टीज आहेत तिथं, सी तिथला तपास करण्यात आलेला आहे आणि त्या त्यामध्ये वाल्मिक कराडचं इन्व्हेस्टमेंट असल्याची माहिती समोर येते.
नाही, मला असं आहे की पहिली एक एक तर गोष्ट, माझा इंटरेस्ट हा फक्त त्याच्यावरती खुनाचा खटला दाखल व्हावा एवढाच आहे. त्याच्या प्रॉपर्ट्या किती आहेत, त्यांनी कुठे बनवल्या आहेत, कुठल्या बायका त्याच्यामध्ये आहेत, त्याच्याबरोबर किती बायका आहेत, मला काही घेणं देणं नाही. मी राजकारणामध्ये कोणावरतीही पर्सनल अटॅक करणार नाही. जे सामाजिकदृष्ट्या धोकादायक आहे, जो खून आहे तो खून आहे, त्या खुनासाठी मी भांडत होतो आणि भांडत राहील.
तुम्ही मगाशी शेतकऱ्यांबद्दल उल्लेख केला आहे, त्या शेतकऱ्यांनी वाल्मिक कराडची तक्रार अजितदादांकडे घेऊन गेले तेव्हा त्या त्या शेतकऱ्यांना हे उठ इथून असं बोललं, असं त्या शेतकऱ्यांचं स्टेटमेंट आहे.
नाही, मला आश्चर्य वाटतं,
अजितदादा असं.
अजितदादा हे बोलू शकतात कोणाला, ए what येतन, ठीक आहे, ते अजितदादा आहेत, ते मालक आहेत महाराष्ट्राचे.
S I S I T टीममध्ये नवीन अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे, नेमणूक केली आहे फडणवीसांनी. यातून काही मार्ग निघेल असं वाटतंय?
छत्तीस दिवसांनी तुम्हाला कळतं ते वाल्मिक कराडचे मित्र आहे. हे काय सरकार आहे, काय मस्करी है यार.
हिंदीमध्ये.
सर, वाल्मिक कराड पर मकोका लगाया गया, आगे अब उनकी क्या मांग है? तीन सौ दो के तहत
अरे देखो, ऐसा है कि उसके ऊपर जो मकोका लगाया है वो खींचतान के लगाया है. वो तीन सौ दो का अभी तक आरोपी कैसा नहीं बना है?
ये जो वसूली का जो मामला है वो और हत्या का मामला तुम अलग नहीं कर सकते हो, वो बिल्कुल चिपका हुआ मामला है. ये अलग करने की जो कोशिश हो रही है ये मुझे लगता है कि धोखादायक है,
आर एस एस प्रमुख मोहन भागवत ने ये कहा कि राम मंदिर का निर्माण ही देश की असली आजादी है. एक साल पूरे हुए राम मंदिर निर्माण को.
क्योंकि उन्होंने आजादी का विरोध किया था. ये बात सच है, उनको जो आजादी लगती है, क्योंकि जो आजादी हम जानते हैं, हमें संविधान मिला, भारत में से अंग्रेज चले गए, उन अंग्रेजों को साथ दे लेने वालों को आजादी कैसे लगेगी? वो तो पारतंत्र में ही रहना चाहते थे, वैसा लिख के भी दिया था उन्होंने. इसीलिए तो उन्नीस सौ बयालीस के आंदोलन को विरोध किया था उन्होंने.
उमर अब्दुल्ला ये कहते हैं, पीएम मोदी की तारीफ करते हुए इन दिनों दिखाई दे रहे हैं और कहते हैं कि पीएम मोदी ने दिल्ली और दिल की दूरी कम की है.
कौन बोले?
दिल्ली से दिल की दूरी कम की है उमर अब्दुल्ला.
नहीं, मैंने सुना नहीं है.
दिल्ली में दिल्ली में आपके पक्ष में आपको सपोर्ट करा है Sharad Pawar का बयान.
पवार साहब ने ये कहा कि दिल्ली जो है वो अरविंद केजरीवाल का बेस रहा है और मैं ऐसा व्यक्तिगत तौर पे मानता हूं कि दिल्ली में अरविंद केजरीवाल को सपोर्ट करना चाहिए.
देखो ये देखो हमारी पार्टी की लाइन पवार साहब तय करते हैं, तो उसके ऊपर मैं क्यों भाष्य करूं? मेरा वैयक्तिक को तो कोई मत है नहीं. एक बार पवार साहब ने बोल दिया बोल दिया, अंतिम रेषा है वो.
मोहन भागवत यही है ना?
अरे तू आला, तटकरेजी आहे ना चालू? हम्म काय बोलला? चार वाजता आहे.